एवढ्या रात्रीच्या वेळेस मी कुठं फिरत असेल, तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर नमस्कार मंडळी, मी फिटनेस कोच ओम. असं जर म्हणता म्हणता प्लॅन ठरला मढीला जायचं. तर बऱ्याच दिवस अगोदर माझा विचार चाललेला मढीला एकदा जाऊन यायचंय, तर तो आज योग आलेला. प्लॅन असा ठरवलेला, रात्रीच आपण त्या जागी पोहोचायचं आणि सकाळी आरती घेऊन सरळ घरी निघायचं. येता येता एक दोन स्पॉट पण बघून होईन असं ठरलं. घरून निघताना मी तर जेवून नव्हतो निघालेलो, तर म्हणलं रस्त्यातून काहीतरी थोडं खायला घ्यावं आणि प्रवास पूर्ण करावा. आता काही तासामध्ये मढीमध्ये पोहोचलो आणि गाडी एका बाजूला लावली. बघता बघता 24 तास होत आलेले, मी जागा होतो. आरतीसाठी तर बराच वेळ होता. तोवर काय करायचं म्हणलो तर आपण पूर्ण गड बघून घ्यावा. आता या जागी बघायला गेलं तर खूप काय होतं, पण माझ्या डोळ्यांना दिसणार हे वेगळंच काय होतं, ते म्हणजे या जागेतली बनावट. वेळ कसा पटकन जाईल याचाच विचार करत होतो, तर तेवढ्यात या दोन जणांनी entry. आता त्याच वेळी माझ्या खायला द्यायला नव्हतं यांना. आता आरतीचा टाइम पण होत आला, त्यावेळेस आम्ही पहिले कपडे चेंज करून घेतले आणि गडाच्या वरती आलो. रात्रभर झोपलं नाही म्हणून डोकं खूपच जास्त दुखत होतं. जसं मंदिराच्या गाभाऱ्यात आल्यावर पूर्ण वातावरण प्रसन्न झालेलं. आरती तर खूप भारी अशा पद्धतीने झाली. तर या जागी मला एक वेगळंच पाहायला भेटलं. ते काय पाहायला भेटलं, एकाच जागी बरेच असे मंदिर होते. तर दर्शन झाल्यावर आम्ही पुढच्या लोकेशन वरती येऊन पोहोचलो.
तर मंडळी, आम्ही अमृतेश्वर या ठिकाणी आलोय.
तर या लोकेशन वरती खूप छान असा वॉटरफॉल होता, पण नेमकी पाणी जास्त नव्हतं. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ यांच्या समाधीपाशी येऊन पोहोचलो आम्ही. तर या लोकेशन वरतून डायरेक्ट आम्ही घरी निघणार होतो. व्हिडिओच्या एंडला म्हणलो सगळ्यांची व्हिडिओ एकदा दाखवा, कोण कोण आपल्या सोबत आलेलं. अहो, इथपर्यंत व्हिडिओ बघितली तर फॉलो करून तरी जावा.